डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. 25 वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. 10 वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क 7387760041 आणि 9272632793. पलूसमध्ये सागर कांबळे यांनी केली शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती पलूसचे अध्यक्ष सागर कांबळे यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केला. माजी आमदार पृथ्वीराज देशमुख तसेच भाजपा पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा प्रवेश समारंभ संपन्न झाला. सागर कांबळे हे स्थानिक समाजकार्य, युवा शक्ती संघटना आणि नागरिकांच्या मूलभूत अधिकारासाठी दीर्घकाळ सक्रिय आहेत. त्यांच्या या सामाजिक कार्यामुळे जनतेत त्यांच्याबद्दल विश्वास आणि अपेक्षांची लाट निर्माण झाली आहे. पलूसमधील सध्याचे राजकीय वातावरण संभ्रमात टाकणारे असले तरी सागर कांबळे यांच्या भाजप प्रवेशामुळे नव्या समीकरणांची निर्मिती होणार यात शंका नाही. त्यांच्या समर्थकांचे म्हणणे आहे की हा आवाज फक्त समाजासाठी नाही, तर संपूर्ण प्रशासनाला जागे करणारा ठरणार आहे. सागर कांबळे यांनी तरुणांना राजकीय शक्तीच्या मुख्य प्रवाहात आणण्याचा तसेच सर्वसमावेशक विकासासाठी स्थानिक पातळीवर नवीन लढा उभारण्याचा निर्धार केला आहे. कांबळे यांच्या या भाजप प्रवेशामुळे स्थानिक राजकारणाबरोबरच नेत्यांमध्ये खळबळ उडाली आहे. यावेळी बोलताना सागर कांबळे म्हणाले की, आम्ही परिवर्तनासाठी तयार आहोत. नगर परिषदेसाठी होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये भाजपचा विजय होईल यात शंका नाही.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीने किंवा आमच्या पूर्ण ग्रुप बाबांवर विश्वास ठेवून किंवा भाजपवर विश्वास ठेवून, अण्णा भाऊ असतील यांच्या सगळ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. त्याचं कारण असं की आज आमचा शिवाजी महाराज पुतळा असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा असेल, ह्या पुतळे असून सुद्धा विरोधी पक्ष असा म्हणतो की आम्ही पलूसच्या गावतळ्यात हे पुतळे बसवणार आहात. मग मला असं म्हणायचं आहे, तुम्हाला विचारायचं आहे की तुम्हाला हे दोन महापुरुषच का दिसतात? बाकीचे महापुरुष तुम्हाला प्रिय नाहीत का? आणि गावचा विकास सोडून बाकीच्या माणसाला भडकवायचं कसं, हे तुम्ही लावलेलं आहे. हे आम्हाला ते काय मान्य नाही. म्हणून आम्ही बाबाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, बाबाच्या व्हिजन मान्य करून बाबांसोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.